जो प्रयोग आहे फार लोकांनी पाहिला, तोच प्रयोग मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. आज मोठमोठ्या चॅनलला माझा प्रयोग झाला, तो तोच प्रयोग तुम्ही लाईव्ह बघा. माझ्या खाली हातातनं नोटा कशा बनतात तोच प्रयोग मी दाखवतो. पाहायला आवडेल का सगळ्यांना? जादू सगळ्यांनाच आवडते. माझ्या कार्यक्रमामध्ये मी सहा तास चार तास जरी कार्यक्रम केला ना तर एक मिनिटासाठी सुद्धा कोण उठत नाही माझ्या कार्यक्रमात. तर आज तुम्हाला एक योग आहे, आज छान या ठिकाणी उपक्रम आमच्या तात्यांनी या ठिकाणी मांडला. जे अधिकारी या ठिकाणी झालेले आहेत त्यांचा सन्मानाचा या ठिकाणी कार्यक्रम त्यांनी आवर्जून या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये केला. तर प्रत्येकाचा अधिकार आहे की आपण आपल्या क्षेत्रात नाविन्य मिळवलं पाहिजे, त्याचं प्रोत्साहन तात्यांनी दिलेलं आहे. अशा ह्या व्यक्ती व्यासपीठावर बसलेल्या होत्या. फार मला गर्व वाटतोय की मी बी एक कलाकार आहे आणि मी एक समाजाचं देणं आहे. त्या उद्देशाने मी एक तुम्हाला एक प्रयोग दाखवतो. अंधश्रद्धेव आहे. मी दोन्ही हात माझे खाली दाखवणार आहे आणि या खाली हातातनं नोटा कशा बनतात तर नीट बघा. एक माझ्याकडे पाचशे रुपयाची नोट असणार आहे. ऍक्च्युली माझ्याकडनं न घेता मी व्यासपीठावरच्या एका व्यक्तीची एक पाचशे रुपयाची नोट घेतो. कोणाकडे आहे का सर? एक नोट द्या मला कोणाकडे असेल तर मी त्याच्यावर प्रयोग दाखवतो. माझ्या वस्तू नको मी समोरच्यांच्या सर मला वाटतं अध्यक्ष साहेबांकडे आहे नोट, त्यांचीच घेऊया आणि त्या नोटवर प्रयोग दाखवतो. मी समोर येतो तुमच्या समोर आणि तो प्रयोग सादर करतो. प्रयोगाला फक्त दाद द्या, प्रयोग आवडला तर टाळ्या नक्की वाजवा. मी या ठिकाणी आमचे मित्र भांडवलकर साहेबांचं मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मी सकाळी पाहिलंय आणि त्यांना शुभेच्छा देतो. पाहूया एक प्रयोग. असं स्पष्टीकरण तुम्हाला देतोय. जादू म्हणजे हातचालाकी. जगात कुठे जादू नाही. या जादू कलेचा वापर काही लोकांनी गैर केलाय, ते बंदुगिरी लोक. तर ते बंदुगिरी लोक आपल्यालाच फसवतात. त्यासाठी तुम्ही तत्पर राहा, आपल्या आई वडिलांना त्याच्यापासून दूर करा. तर एक हातचालाकीचा प्रयोग दाखवतोय. माझ्याकडे एक नोट आहे पाचशे रुपयाची आणि पेन आहे. मी इथं होल पाडणार आहे सर, थोडस चालेल ना? तर इथं थोडस होल करणार आहे पा.
माग आहे ना थोडं. ए,
ही पूर्णपणे नोटेत पेन आरपार केलेला आहे सर, थोडीशी फाडलेली, काय हरकत नाहीये.
माग आहे थोडं, कॅमेरा येतोय तुझा.
पण ही नोट मी इथं फाडून थांबणार नाही, तर थोडीशी इकडे फाडणार आहे, इकडे फाडणार, इकडे बी फाडणार आहे. नोट कुठे फाटली का बघा, नोट आहे तशीच आहे. नोट आहे तशीच. आता ही सरांना धक्का बसला, मी त्यांची फोडून दिली असती, पण ही ट्रिक आहे. म्हणण्याचा उद्देश काय आहे की ही ट्रिक आहे, हात चालाकी आहे. पण आज जग सगळं ओके, आज जग सगळं पैशावर चाललेलं आहे आपलं, नाही का? तर सरांची मी एक नोट घेतलेली बघा माझ्या हातामध्ये. इकडे काय आहे का हो सर, सांगा मला, इकडे काय आहे का? काहीच नाही. मी इथे एक नोट, म्हणजे इथे गांधीजी आहे, मी उलटी नोट करतो, खाली काहीच नाही. सर बघा हो सर, एकच नोट आहे ना तुम्ही दिलेली, चेक करा सर, एकच आहे ना तात्या बघा. ओके सर, तुम्ही पण बघा, आज युट्यूबला चार लाख माझे व्ह्यूज झालेले, त्यातले डीवायएसपी एस पी साहेबांनी माझं कौतुक केलं की मी जादू दाखवलं, त्यातनं प्रबोधन केलं. फार लोकांनी लांब फार नांदेड, लातूर, औरंगाबाद, इकडं सोलापूर, फार लोक लोकांनी मला आवर्जून शुभेच्छा दिल्या, फार चांगलं का काम करताय जादूगार शुभम तुम्ही. तर मी सरांना सुद्धा चेक करायला येतो, सर एकच नोट आहे का बघा, चेक करा, एकच आहे. मी उलटी नोट करतो, खाली काय आहे का? काहीच नाही. ओके, बोट त्यांना दाखवायची, मी बोट सुद्धा दाखवतो, दोन्ही हात खाली दाखवणार आहे. तर ह्या खाली हातातनं तुमच्या समोर इथं टीक मारली की मी याच्यातनं एक दुसरी नोट तयार करणार आहे. ही बघा दुसरी पाचशे. सर म्हणले बोट दाखवा, काय हरकत नाही सर, दोन्ही हात मी खाली दाखवतोय. इथं मी टीक मारली की इथं तिसरी नोट तयार करणार आहे. ही तिसरी नोट तयार झालेली, दोन्ही हात खाली दाखवतो माझ्या. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आमचे आमचे स्नेही, आमचे आवडते प्रिय गुलाब तात्या गायकवाड साहेबांना मी सांगतो की सर तीनच नोट आहे का बघा, चेक करा, आहे ना? ओके सर म्हणतात अजून एक काढा बरं, मी इकडं चौथी नोट काढलेली आहे. आय करून आता तर टाळ्यांचा गजांचा आवाज आला पाहिजे. पाच नोटा झालेले आहेत, चार नोटा झालेले आहेत. त्याच्यापेक्षा या ठिकाणी अजून एक तयार करणार आहे मी नोट. इकडे इथं पाचवी नोट तयार झालेली बघा, पाच नोटा तयार झालेल्या आहेत. त्याच्यातली एक नोट मी अध्यक्ष साहेबांना परत देतो, ही तुमची नोट आहे सर, आणि बाकीचा फायदा माझ्या खिशात ठेवा. Thank you very much. जाता जाता एकच सांगेन तुम्हाला की मी ह्या ज्या नोटा काढल्या, सरांनी मला, नवरे सरांनी डाऊट मध्ये पकडलं, कारण पोलीस अधिकारी आहेत, खाली काय आहे का बघा, मी दोन्ही हात खाली दाखवले, पण मी ज्या नोटा काढल्या, सरांच्या अध्यक्ष सरांची मी एक नोट घेतली, त्याच्यातनं दुसरी पाचशे रुपयाची नोट काढली, नंतर तिसरी पाचशे रुपयाची नोट काढली, नंतर चौथी काढली, नंतर पाचवी काढली. मित्रांनो, मुलांनो, मी जर अशा एका पाचशे रुपयाच्या नोटेतनं अशा चार चार नोटा काढत असतो तर इथं कशाला बॉम्ब करावा, हे की नाही? तर या ठिकाणी मी एवढंच सांगितलं, मला तात्यांनी सांगितलं एकच प्रयोग दाखवा, पण माझे तीन तासाचे कार्यक्रम असतात. मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून अशा नोटा जर काढत असतो तर मी घरीच बसलो असतो. मी काय करतोय तर या कलेचा वापर काही लोक गैर करतात, ते बंदुकेरी लोक.
पैशाचे डबल पैसे करणे, दागिन्याचे डबल दागिने करून देतात, पॉलिश करून देतो म्हणतात आणि तुमचीच फसवणूक करतात तुमच्या आई वडिलांची. तर अशी फसवणूक होऊ नये त्याकरता मी तुम्हाला स्ट्रॉंग बनवणार आहे. जर मला आपल्या सरांनी जर या ठिकाणी बोलवलं तर नक्की तुम्हाला या जादूकलेच्या माध्यमातून लोक कशी फसवतात ते नक्कीच तुम्हाला सगळे प्रयोगासहित त्याचं भांडं ओपन करून दाखवेल की आपण तयार झाला पाहिजे आणि आपल्या वडिला आई वडिलांना तुम्ही सांगितलं पाहिजे की जगात कुठे अंध जादू नाहीये. या कलेचा वापर काही लोक गैर करतात, ते भोंदे गरीब लोक, त्याच्यापासून आई वडिलांना दूर ठेवा. या ठिकाणी मी अत्यंत धन्यवाद मानतो आणि आम्हाला या धन्यवाद मानतो. पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व सत्कार मूर्तींचा मी या ठिकाणी धन्यवाद मानून थांबतो. जय हिंद.